हा किडा जर घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावर बाधा केलेली आहे आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं बागडणं सुखात राहणं प्रगती करणं रुचत नाही आवडत नाही असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत मात्र पाठीमागे काहीतरी करणी बाधा काळी जादू तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात किंवा करवतात की कि ज्यामुळे आपल्या घरात अचानक आजारपण वाढणं लहान मुलं किरकिर करणं आपला जो उद्योग व्यवसाय आहे ज्यातून आपल्याला पैसे येतात तो पैशाचा स्रोत अचानक मांडावणे पैसे अचानक कमी येऊ लागतात आणि कधीकधी तर ते पूर्ण बंद होऊन जातात तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसा कमवताय तो येणारा पैसा थांबतो घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी असेल आनंदाने एकमेकांसोबत राहत होता तुमच्यामध्ये विदुष्ट होऊ लागतात लहान सहान कारणांमुळे तुम्ही भांडू लागता तुमचं घर मोडकळीस येतं बारबार होऊ लागतं आता हे सगळं काही अचानक होत नाही या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर आपल्या घरावर घरातील लोकांवर लहान मुलांवर कुणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावरती आहे त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले हे जर तुम्हाला जाणवू लागलं की हो कुणीतरी काहीतरी केलेलं आहे तर अशा वेळी सावध व्हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगतोय हा उपाय अगदी लागलीच त्याच दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका संकेत नंबर एक आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भावरा असेल ज्या प्रकारे घरमाशी असते मधमाशी असते किंवा गांधील मासे असते त्या प्रकारे त्याच्याहूनही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा भुंगा असतो त्याचा रंग चमकदार असतो थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भवरा जर आपल्या घरामध्ये असेल आपल्या घरामध्ये अंगणात नव्हे अंगणात तुम्ही काही झाडं लावली त्या झाडावरती बसू दे आता तुमच्या घरामध्ये जर हा भवरा येत असेल तर लक्षात ठेवा भवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल ज्या ठिकाणी कुणी काही केलेलं असेल बाधा असेल निगेटिव्ह एनर्जी असेल नकारात्मक स्पंदने असतील त्या ठिकाणी हा भवरा आकर्षित होतो अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर फुलांवरती वगैरे तुम्हाला उडताना दिसून येईल मात्र जर एखाद्या घरावरती एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भवरा शंभर टक्के जातो जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वस्तूंकडे तो आपोआप आकर्षित होतो तुमच्या घरात जर भवरा आला तर सावध व्हा थोडस सा निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेले आहेत का घरामध्ये जी संपत्ती जे धन येत होतं त्या धन येण्याच्या स्त्रोत्रांमध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेली नाही ना मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरात उत्पन्न होत आहे त्याच वेळी जर आपण सावध झालात तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकता संकेत नंबर जास्वंदीचे फुल आहे त्याचे अनेक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसून येईल पांढऱ्या रंगाची जी जास्वंदी आहे सफेद रंगाचं जास्वंदाचं रोपट आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये अंगणामध्ये हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा चोवीस तास त्याला आपल्या घरामध्ये असू दे त्याला पाणी वगैरे द्या जर हे पांढरे जास्वंदीचं रोपट चोवीस तासाच्या आत सुकलं पाणी देऊन सुद्धा सूर्यप्रकाश मिळून सुद्धा जर ते सुकलं तर लक्षात ठेवा जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचं रोपट असतं ज्या ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात काहीतरी नकारात्मक शक्ती कुणीतरी आपल्यावरती काही करू लागतं त्या वास्तूमध्ये हे रोग तग धरू शकत नाही आणि तिसरी गोष्ट जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली के असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर त्याचा प्रयत्न असेल तर आपल्या घरासमोर असणारे तुळशीकडे जरा पहा तुम्ही पाणी घालताय रोज पूजा करताय तरी सुद्धा जर ती सुखू लागलेली असेल ती जर सुखत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात ता आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसांपासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे खूप मोठं संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे संकेत देत असते आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल या ठिकाणी तीन उपाय सांगत आहे तिन्ही उपाय आपण करायचे आहेत पहिली गोष्ट आपल्या कुलदेवीला आपण शरण जा आपले जे कुलदैवत आहे कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या त्यांना शरण जा त्यांच्याकडे गारहाणे मांडा प्रार्थना करा दुसरी गोष्ट तुमचे जे गुरु असतील किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे निष्ठा आहे त्या देवाला गाराने घाला आणि तिसरी गोष्ट आपण स्वतः ते करायची आहे मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल ही पिवळी मोहरी साधारण मुठभर किंवा दोन मुठ घ्यावी एखाद्या मातीच्या पात्रामध्ये आणि बाजारामध्ये भीमसेली कापूर एक मिळतो हा शुद्ध कापूर मानला जातो जर तुम्हाला तत्काळ उपलब्ध नसेल तर अगदी साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालतो मात्र भीमसेनी कापूर सर्वश्रेष्ठ आहे कापूर घ्यायचा आहे मौरी घ्यायची आहे दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करा समप्रमाणात मौरी आणि कापूर घ्यायचे आहे आणि त्यांना आपल्याला त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचं आहे तर जाळणार कधी जेव्हा हा भवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोपटं सुकून गेलेलं तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्या घरामध्ये सकाळी दुपारी संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करा कापूर मोहरी जाळायचा आहे त्याने पेट घेतल्यानंतर ती जी ज्वाला आहे ती विजवायची जेणेकरून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये संपूर्ण प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये स्टोरेज रूम आहे तिथे सुद्धा आपलं टॉयलेट आहे बाथरूम आहे घरातला प्रत्येक कोपरा कुठे काय कुणी करून ठेवलेला असेल काही सांगता येत नाही हे लोक पाण्याच्या माध्यमातून अगदी कोण कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया प् करतात आणि म्हणून एकही कोपरा न सोडता संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असतील त्या बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे हा उपाय भवरा येतो तेव्हाही करा रोपट सुकलं असेल तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय रिपीट करा जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी संपन्न समाधानी बनलेलं आहे पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे तोपर्यंत दर आमोसेला हा उपाय आपण रिपीट करा हे जळणारे आपल्या आस आसपासच असतात अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात नखे असतात आपली जी वस्त्र असतात या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची काळजी घ्या मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थक जय जय स्वामी समर्थक